हाय भैया.
थांबा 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 थांबा, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका.
दोन आहे ती, दोन आहे ती, दोन आहे,
दोन आहे, दोन, थांबा थांबा
भैया आत आला इकडे.
दोन आहे ती, दोन आहे. यार मग सरक की माग.
थांबा. अरे घाबरू नका, घाबरू नका. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या सर्वांचं स्वागत आहे.
या उचलला.
आज आपण बघा विट्यामध्ये लिंक रोडला आलेलो आहे. तर एका बाथरूममध्ये त्यांना साप दिसला होता. आता आपण बघूया, कवड्या असण्याची शक्यता आहे, तरी पण आपण बघूया. या
शिपूट राहिलंय वर, नाही चाललंय आता. आता कसं होते, आतमध्ये गेला.
जाऊ दे की, आपण करू त्याला, काय नाही एवढा विषय. तर त्याला आता करंट लागण्याची शक्यता जास्त आहे. मागणं बंद करता येईल जरा.
हा, ए लाईटचं बटन बंद करता येईल का सगळंच म्हणा?
हा, तात्पुरतं बंद करा, कारण आतमध्ये करंट लागला की मरणार तो.
हा थांबा एक मिनिट.
हा, सगळंच लाईटी बंद करा.
ए दीदी, ए
कसं बाई, कसं बसले. आता हे पाईपातून जर आत शिरला तर आपण काय करणार? कुठं कुठं काय करणार? हा, मेन स्विच.
हाय भैया.
थांबा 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 थांबा, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका.
दोन आहे ती, दोन आहे ती, दोन आहे,
दोन आहे, दोन, थांबा थांबा
भैया आत आला इकडे.
दोन आहे ती, दोन आहे. यार मग सरक की माग.
थांबा. अरे घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, अजिबात घाबरू नका.
ए जावा तिकडे.
कुठला? कवड्याचा आहे, कवड्याचा आहे.
भैया भरणीत घ्या. बापरे.
पळते पळते.
तर बघा मित्रांनो, आपण एका वेळेला
दोन आहे.
दोन धरले बघा साप, दोन्हीच्या दोन्ही कवड्या जातीचे साप आहेत बघा.
दोन आहे दोन. कुठल्या?
कवड्या, कॉमन वुल्फ स्नेक म्हणायचं त्याला.
ए परत विचार बाया, थांब जरा.
तर बघू शकताय कशा पद्धतीने हे दोन साप दिसत आहेत आपल्याला. तर या की जवळ या, घाबरू नका, अजिबात घाबरू नका. बघा यांचं इंग्रजी नाव बघा कॉमन वुल्फ स्नेक असं आहे आणि मराठीमध्ये कवड्या. कवड्या म्हणजे बघा त्याला की आडव्या आडव्या रेघा आहेत म्हणून याला कवड्या म्हणलं जाते बघा.
भरणे घ्या की भैया ते.
पूर्णपणे बिनविषारी घालतो घालतो, काय काळजी करू नका. तर बघा मित्रांनो की सरासरी बघा 2.5 ते 3 फुटापर्यंत वाढणार आहे हा, दोन्हीच्या दोन्ही बिनविषारी साप आहेत बघा. आणि बघा की उभ्या भिंतीवर चढणार हा एकमेव साप, म्हणजे की उभ्या भिंतीवर का चढतो, कारण याचं प्रमुख खाद्य पाल असते. पाल खाण्यासाठी हा साप उभ्या भिंतीवरती चढत असतो आणि लोक त्याला मण्यार समजत असतात बघा. आता ह्याच्यावरती जर बघितलं तुम्ही, बदामी आकारचं डोकं आहे आणि डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये आहे बघा, आणि थोडीशी बाहेरच्या बाजूला, आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर पांढऱ्या पांढऱ्या रेघा असतात आणि त्याचा मूळचा रंग चॉकलेटी आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर आपण त्याला कशा पद्धतीने पकडले बघा, कारण बघा की व्हिडिओ बघून सापाला कोणी पकडू नका, कारण माहिती असल्याशिवाय सापांना हात लावायचा नसतो, कारण जर विषारी साप असेल तर चावला तर बाईट होऊ शकते.
ही विषारी नाही ना?
नाही नाही, पूर्णपणे बिनविषारी.
ए बाळा, ते भरणे घे की रे खालचं.
परंतु बघा तापट असल्यामुळे आपण काय करतो, त्यांना ग्लोव्ह घालून पकडतोय.
प्रकार कुठला काय म्हणायचं याला?
कवड्या म्हणायचं, बिनविषारी साप आहे दोन्हीचे दोन्ही.
कवडे आहे का?
हा
दोन आहे ती वे?
इंग्लिश नेम काय?
बारकी बारकी दोन आहे ती.
काका, इंग्लिश नेम काय?
कॉमन उल्फ स्नेक त्याचा इंग्रजी नाव आहे.
कॉमन वे.
उल्फ स्नेक, उल्फ म्हणजे लांडगा, कॉमन उल्फ स्नेक म्हणायचं त्याला.
हा, उल्फ नाही, हा उल्फ नाही, उल्फ. हा.
पूर्णपणे दोन्हीचे दोन्ही बिनविषारी साप आहेत, त्यामुळे घाबरायचा काही विषय नाही.
युट्यूबवर टाकणार व्हिडिओ. ह्याचं हे सांगा की
आपण त्याला बरणीमध्ये पॅक केलेलं
आता बघा, दोन आहे.
युट्यूबवर बघा.
आहे.
तुम्ही आता याचं नाव
एकाच बोर्डामध्ये दोन साप आपल्याला आज बघायला मिळाले.
दोन होते.
होय की? नाव काय सांगितलं होतं तुम्ही?
सरकी
कवड्या, मराठीमध्ये कवड्या आणि हिंदीमध्ये कवडीवाला साप, हा, आणि इंग्रजीमध्ये कॉमन स्नेक असे त्याचे नाव आहेत बघा.
कवड्या. हा हा हा, कवडीवाला. हा, कॉमन. हा.
तर बघा आपल्या सोबत आज कॅमेरामॅन लखन जमदाडे हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. बघा मित्रांनो, आपण पकडलेले कॉमन स्नेक हे दोन्हीचे दोन्ही साप बघा आता आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. एक निघून गेला पटकन आणि हा दुसरा आहे बघा, हा दुसरा सुद्धा या दिशेला निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.